तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
लोणार तालुका वकील संघाचे सदस्य ॲडव्होकेट विष्णू भगवान वाघ यांच्यावर लोणार पोलिसांनी बेकायदेशीररित्या गुन्हा दाखल केल्याच्या निषेधार्थ अठरा जुलै रोजी जुलै रोजी लोणार वकील संघाने स्थानिक तहसीलदारांमार्फत राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री यांना निवेदन दिले आहे. लोणार वकील संघाचे सदस्य ॲडव्होकेट विष्णू भगवान वाघ यांच्यावर सोळा जुलैच्या रात्री साडेसात वाजेच्या दरम्यान लोणार पोलिसांनी पिंपळनेर येथील प्रकाश मराजी भारशंकर यांनी दिलेल्या खोट्या तक्रारीवरून कुठल्याही प्रकारची सखोल चौकशी न करता गुन्हे दाखल केले आहेत. ॲडव्होकेट विष्णू वाघ हे केवळ त्यांचे विरोधी पक्षाचे वकील असून ते दुय्यम निबंधक कार्यालयात त्यांचे पक्षकार मराजी दगडू भारशंकर यांचे बक्षीसपत्राचे दस्त नोंदणी करण्यासाठी कायदेशीर वकील म्हणून कामकाज करण्यासाठी गेले होते. त्याचवेळी प्रकाश भरशंकर यांचे नातेवाईक व इतरांनी ॲडव्होकेट विष्णू वाघ यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. ॲडव्होकेट विष्णू भगवान वाघ यांचा कामकाजाव्यतिरिक्त सदरहू फिर्यादीच्या सोबत वैयक्तिक काही एक संबंध नाही. तसेच ते सदरच्या दस्त नोंदणीच्या कामाकरिता केवळ ते फिर्यादीचे विरुद्ध पार्टीचे वकील असल्याचा वचपा काढण्यासाठी सदरच्या फिर्यादीने सूडबुद्धीने पोलिसात तक्रार दाखल केल्याची माहिती दिलेल्या निवेदनातून वकील संघाच्या वतीने दिलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. दरम्यान पोलीस स्टेशन लोणार यांच्या बेकायदेशीर कारवाईला आळा बसण्यासाठी सखोल चौकशी व्हावी व संबंधित चौकशी अधिकारी यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई न केल्याने त्याच्यावर डिपार्टमेंटल चौकशी करण्याचा आदेश व्हावा असे दिलेल्या निवेदनात नमूद आहे. सदरच्या घटनेच्या निषेधार्थ सिंदखेड राजा, देऊळगाव राजा, मेहकर, बुलढाणा, रिसोड, वाशिम या स्थानिक न्यायालयातील वकिलांनी या घटनेच्या निषेधार्थ सोळा व सतरा जुलै रोजी न्यायालयीन कामापासून अलिप्त राहून निषेध नोंदविला आहे. M C N news मराठीकरिता लोणारवरून भूषण शेटे.
फोटो नाही, शूटिंगच चालू आहे.
साहेब साहेब नंबर
नाही, पोलिसांना मला मी जात नाही तेवढं.
चाकू घेऊन मारतात हे.
चाकू मारला तेवढं बापला काय त्या हे बा.
सांगा कोणी सांगा. चौऱ्याण्णव बावीस एकसष्ट अठ्ठेचाळीस शहाऐंशी. तर काय नाव यांचं?
आज या ठिकाणी लोणार तालुका वकील संघाच्या वतीने आम्ही सर्व वकील संघाचे सन्माननीय सदस्य आणि मी अध्यक्ष, आम्ही आमच्या बार संघ आमच्या वकील संघाचे सन्माननीय सदस्य विष्णू वाघ वकील साहेब यांनी दिनांक सोळा सहा दोन हजार पंचवीस रोजी दुय्यम निबंधक कार्यालय या ठिकाणी एका दस्ताची नोंदणी करत असताना, बक्षीसपत्राची नोंदणी करत असताना या ठिकाणी जे विरोधी पक्षाचे लोक होते तर त्या ठिकाणी अक्षरशः दुय्यम निबंधक कार्यालयाच्या दालनामध्ये ज्या ठिकाणी दुय्यम दुय्यम निबंधक अधिकारी बसतात आणि ज्या ठिकाणी कामकाज चालतं त्या दालनामध्ये गैरप्रकारचा बेकायदेशीरपणे हातामध्ये धारदार चाकू घेऊन, शस्त्र घेऊन जीवे मारण्याच्या प्रयत्नाने म्हणजे उद्देशाने कटकारस्थान करून त्या ठिकाणी हमला करण्याचा हमला करण्याच्या उद्देशाने त्या ठिकाणी जे पक्षकार आले होते, जे विरोधी पक्षकार होते वकील साहेबांचे, तर त्या मौजे पिंपळनेर येथील भारशंकर, त्या व्यक्तीचं जे नाव आहे त्या प्रकाश भारशंकर, हा प्रकाश भारशंकर, त्याची पत्नी आणि त्याचा मुलगा तिघांनी धारदार शस्त्र घेऊन त्या कॅबिनमध्ये घुसले आणि त्यांनी त्यांच्या भावासोबत वाद करत असताना त्यांनी त्यांच्या भावाभावामध्ये वाद झाले आणि त्यांनी आमच्या वकील साहेबांना धमकी दिली की तुम्ही हा दस्ता कसा नोंदवता. अक्षरशः तो दस्ता हा कायदेशीर स्वरूपाचा असताना आम्हाला जो संविधानिक अधिकार कायद्याने प्राप्त केलेला आहे, पक्षकारांची बाजू मांडण्याचा अधिकार प्राप्त केलेला आहे, दस्त नोंदणीचा अधिकार आम्हा वकील लोकांना प्राप्त झालेला आहे, असे असताना सुद्धा आमच्या संविधानिक अधिकारावर गदा आणत आणि आमच्यावरती बेकायदेशीररित्या जोर जबरदस्ती करून आम्हाला धमकावलं. अर्थात आमच्या वकील संघाच्या सदस्यांना धमकावून ते कामकाज करण्यापासून रोखण्याचा त्या इसमानं प्रयत्न केला. एवढंच नव्हे तर त्याचा भविष्यातील जो फ्युचर प्लॅन होता, त्यानं सोबत चाकू आणला होता, तो सुद्धा तो आमच्या वकील साहेबांना जीवे मारण्याची त्यांनी धमकी दिली. परंतु त्यांच्या दोघांमध्ये जो काही वाद झाला भावाभावांमध्ये, त्या वादाचं रूपांतर पुढे त्याच्या पोलीस स्टेशनच्या रिपोर्टमध्ये झाला आणि त्याने केवळ आमचे संघाचे वकील साहेब माननीय वाघ साहेब, विष्णू वाघ साहेब केवळ हे त्या पक्षाचे वकील असल्यामुळे ती सूडबुद्धी डोक्यामध्ये धरून त्याने त्याच्या भावाबरोबर किंवा इतर लोकांच्या बरोबर त्या ठिकाणी दिनांक सोळा सहा दोन हजार पंचवीस रोजी स चार वाजताची सायंकाळची घटना दाखवून असा खोट्या आशयाचा रिपोर्ट दाखल केला आणि त्या ठिकाणी आमच्या वकील संघाचे सन्माननीय सदस्य ॲडव्होकेट विष्णू वाघ साहेब यांना सुद्धा त्या खोट्या गुन्ह्यामध्ये गोवण्यात आलं. त्यांचं त्या खोट्या गुन्ह्यामध्ये नाव टाकलं. त्यांनी टाकलं तर टाकलं, पण त्याच्या पुढे जाऊन सुद्धा पोलीस स्टेशनचे जे अधिकारी आहेत, जे ठाणेदार साहेब आहेत, जे तिथे त्या दिवशी त्या स्टेशन डायरीला होते किंवा जे कोणी त्या बीटचे तपास अधिकारी आहेत, या लोकांनी कुठल्याही प्रकारे त्याची शहानिशा केली नाही. म्हणजे एवढे की या झालेल्या घटनेचा व्हिडिओ तेथील कर्मचाऱ्यांनी, दुय्यम निबंधक कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी सदरची घटना घडत असताना तो व्हिडिओ घेतला. त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट आमचे वकील बंधू ॲडव्होकेट विष्णू वाघ हे शांतपणे खुर्चीवर बसलेले आहेत. त्यांनी कोणाच्याही मध्ये हस्तक्षेप केला नाही. एवढी बाब त्या चित्रफितामध्ये प्रत्यक्षाने दिसत असताना सुद्धा केवळ वकील आहे आणि वकिलांना आपल्याला खोट्या गुन्ह्यामध्ये गोवून वकिलांना त्रास द्यायचा हा आशय डोळ्यासमोर ठेवून त्यांनी आमच्यावरती पोलीस स्टेशनने सुद्धा कुठल्याही प्रकारची शहानिशा न करता, आमच्या वकील संघाच्या सन्माननीय पदाधिकाऱ्यांशी चर्चा न करता त्यांनी सदरचा खोटा गुन्हा त्या संबंधित सुभाष जो आहे प्रकाश काय नाव प्रकाश भारशंकर या प्रकाश भारशंकरशी संगनमत करून आमच्या वकील साहेबांना खोट्या गुन्ह्यामध्ये त्यांनी अडकवलेलं आहे. अशा प्रकारचे जर कधी कायद्याची बाजू मांडताना सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याची भूमिका आमची असते. सर्वसामान्य लोकांच्या न्यायासाठी, हितासाठी आम्ही सतत झटत असतो. आणि जो संविधानिक अधिकार आहे की त्यामध्ये असे अलिगेशन करण्यात आले की वकील साहेबांनी त्या समोरचे यांचे जे पक्षकार आहेत तर त्या पक्षकाराला लावून दिलं. अक्षरशः संविधानिक अधिकारांप्रमाणे आणि आम्हाला Bar Council of India Maharashtra and Goa यांनी आम्हाला सनद प्राप्त करून दिली आहे. आम्ही ती सनद घेतलेली आहे. आम्ही पाच पाच वर्षाच्या तीन तीन वर्षाच्या डिग्री कोर्सेस करून आम्ही तशी डिग्री घेऊन आम्ही हा व्यवसाय घेतलेला आहे. आणि याची आम्हाला कायदेशीररित्या कोणाला सल्ला देण्याची आमच्याकडे परवानगी असताना सुद्धा त्याला जर कधी लावून दिल्या जात आहे असं म्हणण्यात येत असेल तर ते निश्चितच बेकायदेशीरपणे आहे. आमच्या स्वातंत्र्यावर, आमच्या हक्कावर ती गदा आणण्यासारखी बाब आहे. अतिशय निंदनीय बाब आणि काळीमा फासणारी बाब या ठिकाणी या पोलीस स्टेशनच्या सहकार्यानं आणि त्या फिर्यादीने दिली खोटी फिर्याद दिली आहे. त्या फिर्यादीवरून आमच्या वकील साहेबांना, विष्णू वाघ साहेबांना या ठिकाणी त्या खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करून त्यांच्यावरती खोट्या गुन्ह्याची नोंद केली आहे. त्याच्या निषेधार्थ आज आम्ही या ठिकाणी विद्यमान तहसीलदार साहेब या ठिकाणी लोणार तहसीलला आम्ही येऊन सर्व आमच्या वकील संघाच्या वतीने येऊन या ठिकाणी निवेदन देत आहोत. आम्ही सदरचे निवेदन गृहमंत्री महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई आणि तसेच माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई या दोघांचे निवेदन आम्ही या ठिकाणी तहसीलदार साहेबांना देतो देत आहोत. या ठिकाणी आज तहसीलदार साहेब काही कारणास्तव बाहेर गेलेले जरी असतील तरी त्यांच्या ज्यांच्याकडे चार्ज आहे असे नायब तहसीलदार माननीय कांबळे साहेब यांना हे निवेदन आम्ही या ठिकाणी देत आहोत. आणि या निवेदनामार्फत सर्व वकील बांधवाच्या वतीनं एक अध्यक्ष म्हणून मी या ठिकाणी विनंती करतो की आम्ही जे निवेदन देत आहोत हे वरती पोहोचून आम्हाला सहकार्य करावं सर. धन्यवाद.